नमस्कार. आता येत्या 21 तारखेपासून खंडोबाचं नवरात्र सुरू होत आहे. ज्यांच्या घरामध्ये कुलदैवत खंडोबा असेल, तसेच ज्यांचे कुलदैवत खंडोबा असून त्यांच्या घरी खंडोबाचा टाक असेल, त्यांनी घटस्थापना करून खंडोबाचं नवरात्र नक्की करायचं असतं. आणि खंडोबाच्या नवरात्रात हा विधी घटस्थापनेचा कसा करावयाचा, तसेच उपवास कसा करावयाचा आणि खंडोबाच्या नवरात्रीत कोणते नियम पाळावयाचे, तसेच खंडोबांचा मंत्र आणि संपूर्ण माहिती, चंपाषष्ठी पण कशी साजरी करायची, तळी कशी भरावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. येत्या 21 नोव्हेंबरला सुरू होणारा नवरात्रोत्सव खंडोबाचा कसा साजरा करावयाचा, आपल्या घरी घरच्या घरी कशा साध्या पद्धतीने आपण घटस्थापना कशी करावी आणि खंडेरायांना कोणती वस्तू अर्पण करावी, कोणता नैवेद्य दाखवावा हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया ही आजच्या व्हिडिओतील माहिती. त्या अगोदर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करून कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. 21 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबरपर्यंत चालणारा हा नवरात्रोत्सव खरं तर षडोत्सव आहे, म्हणजे 6 दिवसांचा हा उत्सव आहे, परंतु याला खंडोबाचं नवरात्र असं म्हटलं जातं. हा 6 दिवसांचा नवरात्र उत्सव येत्या 21 तारखेपासून शुक्रवारी सुरू होत आहे. तो 27 तारखेपर्यंत म्हणजेच गुरुवारपर्यंत चालणार आहे. चंपाषष्ठी गुरुवारी आहे. त्यानंतर या खंडोबा नवरात्राची समाप्ती होईल. घरातील मुलामुलींचे लग्न जुळण्यासाठी, आर्थिक समस्या, करिअर यासारख्या अनेक समस्या दूर होण्यासाठी कुलदैवतीची कृपा असणं खूपच गरजेचं आहे. कुलधर्म कुलाचार हा केलाच पाहिजे. घटस्थापना आपल्या घरी होत नसेल तरी आपल्या सर्वांचं कुलदैवत भगवान शंकर आहेत. तर खंडोबा हे भगवान शंकरांचंच रूप आहे. म्हणून या नवरात्रीत खंडोबांचं मंत्र, ग्रंथ वाचन तसेच पूजा देखील नक्की करा. आणि ज्यांच्या घरी घटस्थापना करावयाची असेल त्यांनी या पद्धतीने खंडोबाचं नवरात्र नक्की घटस्थापना करून साजरं करावयाचं आहे. तर 21 डिसेंबरला सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवघर स्वच्छ करून घ्यावं. देवघरातील सर्व देवतांना स्नान अभिषेक करून पूजा करावी.
त्यानंतर देवघराजवळची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी घटस्थापना करायची आहे. तर त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चौरंग घ्यावा, त्यावर पिवळे वस्त्र घालावं, त्यावर आपल्याकडं जो टाक असेल किंवा खंडोबाची मूर्ती असेल तो ठेवायचा आहे. जर फोटो खंडोबाचा असेल तो देखील पूजेमध्ये नक्की ठेवायचा आहे. चौरंगाच्या भोवती रांगोळी काढायची आहे. घटस्थापनेची सुरुवात दीपपूजनाने करावयाची आहे. शुद्ध तुपाचा दिवा या दिवशी लावायचा आहे. दीपपूजन झाल्यानंतर आचमन करावयाचं आहे. पूजेपूर्वी शुद्धीकरणासाठी नामजपासह शुद्ध पाणी ग्रहण आचमन केलं जातं. विष्णूंच्या 24 नावांचा उच्चार करावयाचा आहे. त्यानंतर उजव्या हातात थोडं पाणी घ्यावयाचं, एखादं फूल, हळद, कुंकू, अक्षदा आणि सर्व घेऊन मनोमन खंडेरायाचं स्मरण करावयाचं आहे. कुलदेवीला देखील यावेळी स्मरण करून संपूर्ण कुटुंबासाठी संकल्प करावयाचा आहे. विघ्नहर्ता गणरायाची त्यानंतर पूजा करावयाची आहे. त्यासाठी बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी घ्यावयाची. घटस्थापना करून कलशाची पूजा करावी. त्यानंतर तुमच्या देवघरातील खंडोबाच्या टाकाला किंवा फोटोला चौरंगावर जो आपण ठेवला असेल त्याला हार, फुले तसेच भंडारा म्हणजेच हळद ही खंडेरायांना अतिशय प्रिय आहे, तर ती अर्पण करावयाची आहे. पहिल्याच दिवशी घटावर विड्याच्या पानांची माळ बांधावी. यानंतर वेगवेगळ्या फुलांची 6 दिवस वेगवेगळ्या प्रकारे आपण माळ बांधायची आहे. त्यानंतर सर्व पूजा झाल्यानंतर आपण आरती करावयाची आहे. तसेच गोडाधोडाचा नैवेद्य देखील खंडेरायांना अर्पण करावयाचा आहे पहिल्या दिवशी. आणि जी व्यक्ती घरातील उपवास करणार आहे तिने 6 दिवस उपवास करावयाचा आणि चंपाषष्ठी दिवशी तो सोडावयाचा आहे. उपवास आपल्या सोयीनुसार करावयाचा आहे. सोयीनुसार म्हणजेच ज्यांना निर्जळी उपवास करणे शक्य आहे त्यांनी करावयाचा आहे, पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनात असा उपवास करणे अवघड झाले आहे. तर फळे तसेच हलका आहार घेऊन उपवास केला तरी चालेल. आणि खंडोबाचा मंत्र मी आजच्या व्हिडिओमध्ये जो सांगते आहे तो देखील दररोज किमान या नवरात्र काळामध्ये आपल्या देवघरासमोर बसून, देवाच्या समोर बसून किमान 11 वेळा किंवा 21 वेळा हा मंत्र जप नक्की करावयाचा आहे. याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते, तसेच खंडेरायांना आपली प्रार्थना पोचते. मंत्र असा आहे, ओम श्री खंडेराया मार्तंड भैरवाय नमः. मंत्र मी पुन्हा एकदा सांगते, ओम श्री खंडेराया मार्तंड भैरवाय नमः. हा मंत्र तुम्ही नक्की लक्षात ठेवायचा आहे आणि म्हणावायचा आहे. आणि त्यानंतर नमस्कार करून आपली पूजा झाल्यानंतर आपण घरातील सर्वांना आरतीनंतर प्रसाद द्यायचा आहे. आणि शेवटच्या दिवशी तसेच पहिल्या दिवशी आपण तळी भरावायची आहे, तळी उचलवायची आहे. तळी म्हणजे काय, तर एका ताटामध्ये खोबरं, सुपारी, खारीक, विड्याची पाने, तसेच खंडेरायाला जे आवडतो तो भंडारा घेऊन म्हणजेच हळद घेऊन ते सर्व एका हाताने उचलावायचे आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार असे म्हणत भंडारा खंडेरायाच्या टाकाला वाहायचा आहे, उधळायचा आहे. जिथे मंदिर आहेत खंडेरायाची, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये पाली, जेजुरी या ठिकाणी खंडेरायाची मोठी मंदिरं आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला या काळात जाणे शक्य असल्यास नक्की जाऊन खंडेरायाचे दर्शन घ्यायचे आहे. आणि अशी शास्त्रोक्त पूजा करून आपण देखील खंडेरायाचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावयाचे आहेत. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.